पोलीस हक्क संरक्षण समितीच्या वतीने सत्कार. एक मे महाराष्ट्र दिनाच्या दिवशी शेगाव शहरचे ठाणेदार हेमंत ठाकरे यांनी पोलीस कर्तव्यात उत्कृष्ट सेवा दिल्याबद्दल पोलीस महासंचालक यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात येणार आहे. या निमित्ताने पोलीस हक्क संघर्ष समितीच्या वतीने शेगाव शहर व तालुक्याच्या वतीने कर्तव्यदक्ष ठाणेदार हेमंत ठाकरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शेगाव तालुका पोलीस हक्क संरक्षण समितीचे तालुका अध्यक्ष अर्जुन कराडे, शेगाव शहर अध्यक्ष शेख इस्माईल शेख इराणी तसेच शेगाव शहर सचिव संजय सुरवाडे व जिल्हा अध्यक्ष नारायण दाभाडे हे उपस्थित होते. यावेळी ठाणेदार साहेब यांच्यासोबत पोलीस खात्यासंदर्भात अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेखसह अमीन शेख, शेगाव, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.